हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला एकदम ट्रेंडी स्लीव्सचं डिझाईन कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तर मी इथे स्लीव्स कट करून घेतलेल्या आहेत अस्तरच्या आणि आपल्या ब्लाऊज पीसच्या पण. आणि इथे मी काय केलेलं आहे, जे आपलं पॅटर्न बनवायचं आहे ना ते कॅनव्हासवरती मी कट करून घेतलेलं आहे आणि कॅनव्हास आपल्या अस्तरच्या फॅब्रिकला स्टिच करून प्रेस करून घेतलेला आहे आणि चिटकवून घेतलेला आहे. आणि बघा इथे मी आता ब्लाऊजचा जो कापड आहे त्याच्यावरती सरळ बाजूने मी आपला अस्तर ठेवत आहे. बघा अशा पद्धतीने ठेवायचं आहे, कॅनव्हास वरती आला पाहिजे आणि मधात आपला अस्तरचा कापड राहायला पाहिजे, म्हणजे आपला जो कॅनव्हास आहे तो आपल्या इनविजिबल होणार आहे, म्हणजे मधल्या बाजूने जाणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदम दोन सूत कापड ठेवून टीप मारून घ्यायची आहे, व्यवस्थित कॉर्नर काढून स्टिच मारायची आहे, म्हणजे आपला शेप व्यवस्थित येणार आहे. इथे एकदम सावकाश पद्धतीने आपल्याला स्टिच मारायची आहे, तरच आपली डिझाईन फिनिशिंगमध्ये रेडी होईल, नाहीतर शेप व्यवस्थित येणार नाही. आता इथे तुम्हाला शेप कोणता पण देऊ शकता आणि जे राऊंड मी छोटे छोटे केले आहेत ते तुम्हाला मोठे पण करता येऊ शकतात. त्यासाठी तुमच्या आवडीनुसार तुम्ही राऊंडचा शेप देऊ शकता. तर इथे माझ्या क्लायंटला छोटे छोटे राऊंड पाहिजे होते म्हणून मी छोटे छोटे राऊंड दिलेले आहेत. खूप सुंदर दिसत होतं हे पॅटर्न रेडी झाल्यानंतर. तर हे बघा इथे आपलं पॅटर्न स्टिच करून झालेला आहे आणि जो आपला ब्लाऊज पीसचा कापड होता तो एक्स्ट्राचा मी कट करून घेतलेला आहे. आणि इथे पण मी कॉर्नरचा जो कापड आहे तो कट करून घेऊन नॉचेस मारून घेणार आहे. कापड एकदम दोन सूत एवढा ठेवायचा नाही तर शेप व्यवस्थित येणार नाही आणि कॉर्नर पण आपले व्यवस्थित बाहेर येणार नाही, त्यासाठी एकदम दोन सूत एवढाच कापड ठेवायचा.
अशा पद्धतीने तुम्ही कॅनव्हास लावून पण डिझाईन करू शकता किंवा कॅनव्हास न लावता पण डिझाईन करू शकता. जर कॅनव्हास लावला तर एकदम फिनिशिंग खूप सुंदर येणार आपल्या जो शेप दिलेला आहे त्याची स्लीव्सची. तर कॅनव्हास शक्यतो लावा, म्हणजे आपलं डिझाईन एकदम फिनिशिंगमध्ये येईल. छोटे छोटे नॉचेस मारून घ्यायचे आहेत आपल्याला राऊंडला पण त्या, आणि मग आपल्याला कापड पलटी करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने कापड पलटी करायचं आणि आपल्याला शेप व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आणि वरती छानपैकी प्रेस लावून घ्यायची आहे, म्हणजे आपली डिझाईन एकदम सेट होईल. प्रेसमुळं वरती स्टिच मारायची नाही, स्टिचमुळं फिनिशिंग दिसत नाही, त्यामुळे प्रेस मारायची आहे. प्रेस मारल्यानंतर खूपच छान फिनिशिंग दिसते याची. तर त्यासाठी व्यवस्थित शेप करून घ्यायची आणि प्रेस मारून घ्यायची आहे. आणि जो अस्तर टच करायचा राहिलेला होता मेन फॅब्रिकचा, तर इथे मी ते टीप मारून घेणार आहे. आणि जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करायचा आहे. तर हे बघा आपलं स्लीव्सचं पॅटर्न रेडी आहे. जर तुम्हाला पॅटर्न आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला असेच वेगवेगळे डिझाईन बघायला भेटतील. तर हे बघा अशा पद्धतीने आपलं पॅटर्न प्रेस करून रेडी झालेला आहे. खूप सुंदर दिसत आहे आणि ट्रेंडी बाही आहे. चला तर भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये.